रचनाचा प्रारूप आराखडा जो आहे तो मांडण्यात आलेला आहे प्रशासनाकडे. थोड्याच महिन्यामध्ये महापालिका निवडणुका जाहीर होतील. सध्या ठाण्यामध्ये भाजपच्या कशा प्रकारे ताकद आहे, भाजप कशा प्रकारे सामोरं जाणार आहे आणि महापालिका निवडणुकासंदर्भात कालचं देखील आपलं एक वक्तव्य जे आहे ते देखील म्हणजे एक नंबरचा पक्ष नवी मुंबईमध्ये भाजप आहे.
काय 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 वक्तव्य? हो, नाही, बघा, नवी मुंबईमध्ये भाजप नंबर 1 आहे, भाईंदरमध्ये भाजप नंबर 1 आहे, उल्हासनगर भाजप नंबर 1 आहे. पालघरची जिल्हा परिषद भाजपचीच. पालघर आता तिथले सगळे आमदार म्हणजे मित्रपक्षांचेच आहेत आणि तिथला खासदारच भाजपचा आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी प्राबल्य भाजपचंच आहे. आता प्रश्न असे, मित्रपक्षांनी आता आनंद परांजपेच्या आमच्या अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत त्यांना यश मिळण्याकरता, आणि त्यांना कोणी रोखून रोखण्याची गरज नाही. प्रत्येकाला माननीय एकनाथजी शिंदेची शिवसेना आहे, त्यांना सुद्धा त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. शक्य झालं तर महायुतीचीच त्या ठिकाणी एका बाजूने लढाई समोर व्हावी अशी अपेक्षा आहे. परंतु एरवी जर का उद्याला आनंद परांजपेंना सांगितलं की बाबा नाही आम्हाला स्वतंत्र लढायचं, त्यांना कोणी विरोध नाही करणार. मीच सांगेन की बाबा आनंद परांजपेंची इच्छा आहे, त्यांना लढू द्या स्वतंत्र.
आपली काय इच्छा आहे, भाजपची काय इच्छा ठाण्यामध्ये स्वबळावर लढायची?
नाही, आता भाजपच्या ठाण्यातल्या जे आमचे पदाधिकारी आमदार आहेत वगैरे त्यांची इच्छा काय ती योग्य वेळी तपासली जाईल.
असं कळतंय की स्वबळावर लढायची इच्छा आहे आणि वरिष्ठांकडे सांगितलेलं आहे.
आता प्रश्न आहे, आता मोघम आता या स्टेजला लढायची आहे इच्छा आहे असं बोलणं उचित होणार नाही. शक्यतो महायुतीत लढावं अशी सगळ्यांचा रोख आहे. पण उद्याला जर त्या ठिकाणी खरोखर जर एखाद्या समोरच्या पक्षावर अन्याय होणार असेल तर त्यांना मुभा दिली पाहिजे. आनंद परांजपेंची समजा जी स्ट्रेंथ आहे त्या स्ट्रेंथच्या अनुषंगाने आनंद परांजपेला त्या ठिकाणी प्राबल्य मिळावं यासाठी मी स्वतः म्हणजे मदत करेन. आनंद विश्वास आहे माझ्यावर ना? आहे. आनंद.